नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च माध्यमिक परीक्षा इयत्ता पाचवी म्हणजे स्कॉलरशिप पेपर इयत्ता पाचवी आज दुपारी झालेल्या पेपरचं सोल्युशन आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी व त्यांची उत्तरे हे पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पाहूयात विभाग 1 मराठीचे उत्तरे. तर पहिला प्रश्न काय होता, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा म्हणलेला आहे. म्हणजे तीन पर्यायामध्ये अलंकारिक शब्द आहेत आणि एक आहे नाही, त्यालाच आपल्याला शोधायचं आहे. पहा पर्याय बहिणाबाई कंसमामा, अहिल्याबाई नारदमुनी. तर पहा यामध्ये अलंकारिक शब्द आहेत बहिणाबाई, कंसमामा आणि नारदमुनी, परंतु अहिल्याबाई हा अलंकारिक शब्दामध्ये येत नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर पहा विद्यार्थ्यांनो, जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला वाटत असेल की हे चुकलेलं आहे तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पहा, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा म्हणलेला आहे. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट याला काय म्हणतात? भाकड कथा, हृदयद्रावक, बिनभोबट का दंतकथा. तर याला म्हणतात दंतकथा. 4 नंबरचा पर्याय बरोबर होतं. ज्यांनी ज्यांनी या पर्यायाला गोल केले त्यांचं उत्तर हे बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा, प्राणी व त्यांचा निवारा यांच्यातील चुकीच्या जोडीचा पर्याय निवडायचा आहे आपल्याला. घोड्याच्या घराला तबेला म्हणतात, बरोबर आहे. हत्तीच्या घराला पिलखाना म्हणतात, हे देखील बरोबर आहे. हत्तीखाना, पिलखाना, अंबरखाना. सिंहाच्या घराला जाळी म्हणतात का? नाही, म्हणजे पहा पर्याय चुकलेला आहे. सिंह गुहेत राहतो, पोपटाची ढोली हे बरोबर आहे. 3 नंबरचा पर्याय इथे बरोबर होतं. पुढील प्रश्न पहा, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा म्हणले. वेब, आंतरजाल. तर पहा इंग्रजी शब्द आणि त्यासाठी मराठी योग्य शब्द आपल्याला पाहायचा आहे. युजर वापरकर्ता, युजरचा अर्थ वापरकर्ता होतो, बरोबर आहे. डिस्कचा अर्थ तबकडी होतो, बरोबर आहे. 3D म्हणजे त्रिमिती, बरोबर आहे. वेबचा अर्थ आंतरजाल होत नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. इंटरनेटचा अर्थ होतो आंतरजाल. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 5 ते 7 साठी सूचना, उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. पहा या उतार्याचं वाचन आपल्याला करायचं आहे. मग आता उतार्याचं वाचन करण्यात वेळ न घालवता आपण लगेच प्रश्नाकडे जाऊयात. प्रश्न 5वा, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही असं म्हणलेलं आहे. तर पहा उतार्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की उंची वस्त्राने, मूल्यवान दागिन्याने आणि दिखाऊ दागिन्याने बाह्य सौंदर्य वाढते, परंतु फक्त विचाराने वाढत नाही, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न, वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? विसंगत विधान आपल्याला सांगायचं आहे. शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागते. खऱ्या दागिन्यांनी देह सुंदर करता येतो. काया सजवली की आपण देखणे दिसतो. सुंदर अलंकारामुळे आपले रूप सुंदर दिसते. तर पहा या उतार्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे सुंदर अलंकारामुळे आपले रूप सुंदर दिसते, हे बरोबर आहे. काया म्हणजेच काय देह, शरीर सजवला की आपण देखणे दिसतो, हे देखील वाक्य बरोबर आहे. खऱ्या दागिन्यांनी देह सुंदर करता येतो, हे देखील वाक्य इथे बरोबर आहे. परंतु शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात हे या उतार्याशी विसंगत विधान आहे, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. इथे सांगितलेलं आहे की शरीर शृंगारणे हे सोपे असते, बाह्य त्यासाठी परिश्रम करण्याची आवश्यकता नाही असं आपल्याला सांगितलं, म्हणून हे इथे विसंगत वाक्य आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. सातवा प्रश्न पहा, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? अलंकृत करणे, कल्पना करणे, शृंगार करणे का परिश्रम करणे? तर मेहनत करणे या अर्थाने येणारा वाक्प्रचार आहे परिश्रम करणे. 4 नंबरचा पर्याय बरोबर होतो, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न 8 ते 10 साठी सूचना. तर ही कविता दिली आहे, कवितेचं वाचन करून यावर आधारित प्रश्न आपल्याला सोडायचे आहेत. कवितेचं वाचन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे मुलांनो. तर पहा आता आपण प्रश्न पाहूयात. आठवण कुठे लपलेली नसते? कुठे लपलेली नसते म्हणलेलं आहे. तर पहा कधी आठवण लपलेली असते? हृदयाच्या बंद कप्प्यात लपलेली असते, वसंतातल्या गुलमोहरात, ती कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, तर कधी ती लपलेली असते बहरलेल्या चैत्रपालवीत असं म्हणलेलं आहे. मग पहा पर्याय, चैत्रपालवीत लपलेली असते, हृदयाच्या कप्प्यात लपलेली असते, सागराच्या निळाईत लपलेली असते, वसंतातल्या मोहरात. तर पहा वसंतातल्या मोहरात देखील इथे दिलेलं आहे, वसंतातल्या गुलमोहरात लपलेली असते. मग पहा हे चारही पर्याय इथे बरोबर आहेत. मग ह्या पर्याय इथे चुकलेला जातो ना किंवा प्रश्न चुकलेला आहे, कारण या चारही ठिकाणी ती लपलेली असते असं सांगितलेलं आहे कवितेमध्ये. पुढील प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणत्या शब्द समान शब्द कवितेत आला आहे? तन्मय, उथळ, विसर, सरिता. तर पहा या कवितेमध्ये उथळ या शब्दाचा समान शब्द आलेला आहे अथांग, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न, आठवणीचा बकुळ गंध असे का म्हटले असावे? खूप आठवणी असतात, त्या वारंवार विसरतात, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात का त्यांच्यामुळे श्वास मंदावतो? तर आठवणीचा बकुळ गंध असे म्हणलेलं आहे कारण त्या आठवणी दीर्घकाळ स्मरणात राहतात, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. हा पुढील प्रश्न, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. आपल्याला क्रियापद ओळखायचे. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. तर क्रियापद तुम्हाला ओळखायचं आहे वाक्यातील. उठविसी गाऊन खरा का गाणे, तर या वाक्यामध्ये उठविसी हे क्रियापद आहे म्हणून आपल्याला यालाच टिक करायचं होतं. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. पोळी, थाळी, माळी, चाळी. तर पहा यामध्ये आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचे आहे. पुल्लिंगी नाम आपण तो या सर्वनामाने ओळखतो. मग पहा कोणता आहे? माळी. तो माळी. माळी हे काय यातील पुल्लिंगी शब्द. ती पोळी म्हणतो, ती थाळी म्हणतो, ती चाळी म्हणतो. त्यानंतर पहा आपण प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारनुसार वेगळा शब्द ओळखा. वचन प्रकारनुसार म्हणलेलं आहे. लिंबू हे एक वचन आहे, संत्रे पहा हे अनेक वचन आहे, मूल एक वचन आहे आणि देव एक वचन आहे. तर पहा हा जो काही शब्द आहे तो उभयवचनी आहे, कारण दोन्ही रूपामध्ये हा सारखा आढळतो. लिंबूचं अनेक वचन लिंबे होतं, मूलचं अनेक वचन मुले होतं आणि संत्रे हे अनेक वचन आहे, याचं एक वचन आहे संत्रा. म्हणजे हाच पर्याय काय आहे अनेक वचनी रूपामध्ये आहे, म्हणून यालाच आपल्याला टिक करायचं आहे, हा आपण निश्चितपणे सांगू शकतो. मग पहा 14वा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. आपल्याला उद्देश भाग ओळखायचा आहे. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. तर पहा, या वाक्यामध्ये आपल्याला कुणाबद्दल माहिती सांगितलेली आहे? मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. कोण? मानसीचा धाकटा मुलगा. म्हणजे या वाक्यातील उद्देश भाग काय असणार आहे? मानसीचा धाकटा मुलगा. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. खो खोच्या आजच्या सामन्यात हे काही इथे उद्देश होणार नाही विद्यार्थ्यांनो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. प्रशिक्षक पहा हे शुद्ध शब्द आहे. क्रीडा महोत्सव हे अशुद्ध आहे, कारण इथे क्रला दुसरी विलांटी असायला हवं. 1. निरीक्षण हे देखील अशुद्ध आहे, रला दुसरी विलांटी असायला हवं. 2. वाहतूक शुद्ध आहे, दूरचित्रवाणी अशुद्ध आहे, दुसरा उकार असायला हवं. 3. त्यानंतर पहा मानवनिर्मित, तर यामध्ये मला दुसरी विलांटी दिलेली आहे, चुकीचं आहे, पहिली विलांटी असायला हवं. शीर्षक बरोबर आहे, ग्रामगीता अशुद्ध आहे. 5. खंजरी बरोबर आहे. म्हणजे पहा किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? 5. तर पहा इथे 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. माझ्या माहितीनुसार इथे 5 अशुद्ध शब्द आलेले आहेत. पुढील प्रश्न आता पाहूयात. त्यानंतर पहा 16 ते 18साठी सूचना, सुसंगत वाक्याचा परिच्छेद पूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. तर पहा पहिलं वाक्य, तर इथे आपल्याला तिन्ही वाक्य आधी वाचन करायचे आणि समजून घ्यायचे की हा परिच्छेद कशावर आहे. जत्रेसाठी गावोगावचे नामवंत आले होते, त्यांचे पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. प्रत्येकाची पिळदार प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. मग पिळदार हा जो काही विशेषण आहे तो कशासाठी योग्य होतो? शैली असं म्हणू का आपण? नाही. कला पिळदार असते का? नाही. शरीरयष्टी पिळदार, तर पहा बरोबर आहे, शरीरयष्टीसाठी योग्य विशेषण आहे पिळदार. पिळदार शरीरयष्टी असं म्हणू शकतो आपण, कविता असं म्हणता येणार नाही. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. मग पहा शरीरयष्टी पिळदार म्हणजे ते व्यक्ती कोण होते? नामवंत कवी, नर्तक, कलाकार का मल्ल? तर ते मल्ल असतील, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. मग त्यांचे काय पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती? नृत्य करतात का ते? नाही. सादरीकरण, द्वंद्व का कलाविष्कार? तर इथे द्वंद्व हे योग्य असणार आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. तर याचा अर्थ युद्ध, संग्राम असा होतो विद्यार्थ्यांनो. मग इथे आपल्याला द्वंद्व हा शब्द निवडायचा आहे, योग्य असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण लपलेली आहे, ती शोधून त्या अर्थाचा योग्य पर्याय आपल्याला निवडा. तर पहा यामधून तुम्हाला अर्थपूर्ण म्हण शोधायची आहे. तर पहा दिव्या खाली अंधार, कोणती म्हण इथे तयार झाली? दिव्याखाली अंधार. मग पहा या म्हणीचा अर्थ काय होतो? दिव्याखाली अंधार या म्हणी, तर पहा या म्हणीचा अर्थ होतो मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे, नाकी नऊ येणे, नाक ठेचणे, नाक उडवणे का नाक घासणे? तर शरण जाणे वाक्प्रचार अर्थ होतो नाक घासणे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द बनवावा, त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा म्हणलेलं आहे. मग पहा कोणता इथे अर्थपूर्ण शब्द तयार होतो? गरजवंत, गरजवंत, गरजवंत. मग त्यातील शेवटचं अक्षर कोणतं आहे? त. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न, 22वा प्रश्न पहा. कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्याय निवडा. प्रचिती या शब्दाला इथे अधोरेखित केलेलं आहे. मग पहा पर्याय अनुभव, अभिव्यक्ती, अवधान का अनुकरण. तर पहा प्रचितीचा योग्य अर्थ होतो अनुभव. त्याचा अनुभव म्हणजे काय? कविताचे यश. म्हणून आपल्या 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील आकृतीतील रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर पहा कोणतं इथे अर्थपूर्ण शब्द घेतल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतील ते पाहायचं आहे. तर पहा कोणता ग्रुप इथे होणार आहे? आप स अर्थपूर्ण इथे शब्द तयार होत नाही पहिलाच, म्हणून हे कॅन्सल. आरास, आरास अर्थपूर्ण शब्द आहे. आपत्ती अर्थपूर्ण शब्द तयार होतो का? नाही, म्हणून हे देखील कॅन्सल पर्याय. आरास, आरती, पहा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आ सन अर्थपूर्ण शब्द आहे. र आरंभ, पहा चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणून आपल्याला याच पर्यायाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा. तर आता दोनच प्रश्न राहिलेत. काटे केतकीची झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली? संत तुकाराम, संत शेख महम्मद, संत चोखामेळा का संत जनाबाई? तर पहा या ओवीची रचना संत शेख महम्मद यांनी केली आहे. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, शेवटचा प्रश्न, उत्कृष्ट उतार, उत्तम उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. तर पहा वर्णानुक्रमे म्हणलेला आहे. मग पहा प्रत्येक शब्दामधील पहिला अक्षर उ आहे, त्यानंतर येणारा जो काही अक्षर आहे तो आहे त. मग पहा त ता म्हणजे त हे काय येणार आहे पहिल्या क्रमांकावर आणि ता येणार दुसऱ्या क्रमांकावर. त्यानंतर आहे जोड शब्द. आधी आपल्याला त ता 14 खडीच्या क्रमानुसार आपल्याला घ्यायचं आहे. मग उत्कृष्टमध्ये क हे आधी येतं 14 खडीमध्ये, र नंतर येतं, ज नंतर येतं, म्हणजे 3 नंबरला येणारं कोणतं आहे उत्कृष्ट, म्हणजे हेच येणार आहे मध्यभागी. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. माझ्या माहितीनुसार याचं उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. तर आता अशा प्रकारे आपण स्कॉलरशिप इयत्ता 5वी यातील मराठीचा जो काही सोल्युशन आहे तो पूर्णतः पाहिलं. तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण गणिताचा जो काही पेपर सोल्युशन आहे तो पाहणार आहोत.